एक शांत प्रवास, अचानक घडलेला धक्का. पाकिस्तानातील एका ट्रेनमध्ये जिथे आशा आणि भीती, संघर्ष आणि मानवी उमेद याचा संगम झाला. शोधा त्या एका रात्रीची कहाणी, जिथे प्रत्येक आवाज, प्रत्येक आश्वासनाने, प्रत्येक श्वासामध्ये छुपा आहे एक रहस्यमय संदेश. चला तर मग आज आपण पाहूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. मंगळवारी दुपारी पाकिस्तानच्या पेटामधून पेशावरकडे जाणाऱ्या एका जाफर एक्सप्रेस ट्रेनवर अचानक धक्कादायक हल्ला करण्यात आला. प्रवाशांची संख्या अंदाजे 450 होती. या ट्रेनमध्ये असे काही झाले की ती केवळ रेल्वेची गाडी राहिली नाही, तर ती आशेचे, स्वप्नाचे आणि मानवी भावना गुंतलेली एक जीवनरेषा बनली. घटना सुरू झाली तेव्हा ट्रेन पेटा येथून निघून पेशावरकडे जाणारी होती. प्रवास दरम्यान डोंगराळ आणि दुर्गम भागातून जात होती. या भागाची रचना आणि वातावरण दोन्हीच अतिशय कठीण होते, ज्यामुळे पुढील घटनेची गंभीरता आणखी अधोरेखित होते. मंगळवारी दुपारी टनलमध्ये प्रवेश करताना अचानकच एका भागातून जोरदार बॉम्ब हल्ला केला गेला. या हल्ल्यामुळे लोको पायलट जखमी झाला आणि लगेचच आसपासच्या प्रवाशांमध्ये भीतीची लहर पसरली. हल्ला केल्यानंतर अंधाधुंद गोळीबार सुरू झाला, ज्यामुळे सुरक्षा कर्मचाऱ्यांचे प्राण गेले. या गंभीर हल्ल्याच्या नंतर बलूच लिबरेशन आर्मी BLA नावाच्या दहशतवादी संघटनेने ट्रेनचा ताबा घेतला आणि प्रवाशांना ओलीस ठेवले. अंदाजे 250 ते 300 प्रवाशांना या घटनेत ओलीस ठेवण्यात आले. ही माहिती केवळ संख्यात्मक नसून ती त्या मानवी जीवघेणी परिस्थितीची ओळख करून देते. BLA म्हणजेच बलूच लिबरेशन आर्मी ही संघटना 2000 साली बलुचिस्तानाच्या स्वातंत्र्यासाठी स्थापन करण्यात आली. संघटनेचा मुख्य उद्देश बलूच लोकांच्या स्वातंत्र्यासाठी लढणे हा होता. मात्र 2006 नंतर पाकिस्तान सरकारने या संघटनेवर बंदी घातल्याने ती दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आली. BLAचा दावा आहे की पाकिस्तान सरकार बलूच लोकांच्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवत आहे आणि संसाधनांचा अन्यायपूर्ण शोषण करत आहे. या दाव्याला समर्थन देणारी अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय कारणे आहेत. या घटनेमुळे संघटनेचा एक स्पष्ट इशारा मिळाला, एक असा इशारा जो संघर्षाचे आणि विरोधाचे संदेश देतो. या दाव्याला समर्थन देणारी अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय कारणे आहेत. या घटनेमुळे या संघटनेचा एक स्पष्ट इशारा मिळाला. या हल्ल्याचे उद्दिष्ट केवळ ट्रेनला ताब्यात घेणे नव्हते, तर ते एक राजकीय संदेश देणे होते. संघटनेने लगेचच एक पत्र जारी करून या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आणि आपल्या मागण्यांची माहिती दिली. BLAच्या या कारवाईने पाकिस्तानमधील सुरक्षा व्यवस्था आणि सरकारच्या धोरणांवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. कायदेशीर आणि सामाजिक दृष्टिकोनातून पाहता हा एक विवादास्पद वाद निर्माण करणारा प्रसंग ठरला आहे. घटनेनंतर पाकिस्तान सैन्य, पोलीस आणि अँटी टेररिझम फोर्स यांनी त्वरित रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. डोंगराळ भागात आणि ट्रेन बोगद्यात असल्यामुळे ऑपरेशन अत्यंत कठीण झाले. तरीही 150 प्रवाशांची सुटका करण्यात यश मिळवण्यात आले. असे अनेक क्षण आले जेव्हा मानवी हृदय धडकून गेले. रेस्क्यू ऑपरेशन करताना सैनिक आणि पोलिसांच्या धैर्याची, त्यांच्यामध्ये संघभावनेची आणि नागरिकांच्या जबाबदारीची काळजी भावना अनुभवू शकतो. प्रवाशांच्या ओलीस ठेवण्याच्या घटनेने एक मोठा मानवी त्रास निर्माण केला. अनेक लोकांच्या मनात अपार भीती आणि अश्रूंचे थेंब होते. काही प्रवाशांनी आपापल्या आयुष्याच्या आणि कुटुंबाच्या आठवणींना सामोरे जाण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक चेहरा एक वेगळी कथा सांगत होता. या परिस्थितीतून मानवतेच्या प्रतिमेची खरी परीक्षा घेण्यात आली. काही बंधकांनी त्याच्या अनुभवाबद्दल सांगितले, कसे ते आपल्या कुटुंबांना आठवत होते आणि कसे त्यांनी मनातील आशा आणि विश्वास टिकवला होता. या घटनेनंतर पाकिस्तानच्या अनेक भागात भीती आणि असुरक्षिततेची भावना पसरली. स्थानिक नागरिकांच्या मनात सरकारी धोरणांवर आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले. अनेक लोकांनी आपल्या दैनंदिन आयुष्यातील बदलाच्या आणि सुरक्षिततेच्या मुद्द्याची चर्चा सुरू केली. स्थानीय पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि शैक्षणिक संस्थांनी या घटनेवर विविध मते व्यक्त केली. काहींनी सरकारवर टीका केली, तर काहींनी आशेच्या किरणांची ओळख करून दिली की ही घटना बदलासाठी एक चेतावणी आहे. सरकारने या घटनेनंतर तात्काळ कारवाई करण्याचा दावा केला, पण 24 तासाच्या आत पूर्ण बंधक सुटका न होण्याची टीका करण्यात आली. पाकिस्तान सैन्याने आणि पोलिसांनी आपल्या कारवाईबद्दल स्पष्टीकरण देत असताना अनेक राजकीय विश्लेषकांनी या घटनेवर खोलवर विचार केला. राजकीय अंगातून पाहता ही घटना केवळ एक दहशतवादी हल्ला नव्हता, तर ती सरकारच्या धोरणांवर, सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर आणि आंतरराष्ट्रीय संबंधावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी होती. या घटनेमुळे पाकिस्तानच्या सुरक्षिततेच्या धोरणाची पुनरावलोकन करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. जगभरातील विविध देशांनी या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिल्या आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा तज्ज्ञांनी पाकिस्तानच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली, तर काही राजकीय विश्लेषकांनी या घटनेला पाकिस्तानमधील अंतर्गत समस्याचा एक प्रतीक म्हणून पाहिले. ही घटना केवळ स्थानिक नाही, तर जागतिक स्तरावरही एक चर्चा बनली. काही रिपोर्ट्सनुसार या घटनेमुळे पाकिस्तानच्या आणि चीनच्या संबंधावर परिणाम होऊ शकतो, असे मत प्रकट झाले आहे. BLAने चीनच्या प्रभावावर टीका करत आपल्या मागण्यांचा मुद्दा मांडला आहे. या घटनेमधील मानवी भावना सर्वात अधिक दखल घेण्याजोग्या आहेत. बंधक बनलेल्या प्रवाशांनी सांगितले की त्यांच्या मनात कधीच अशा भयावह परिस्थितीचा सामना करण्याची तयारी नव्हती. अनेकांनी आपल्या कुटुंबाच्या आठवणींना आधार मानून जीवन जगण्याचा प्रयत्न केला. एक प्रवासी असा म्हणतो की, माझं मन आजही धडकते. मी रात्री झोपत नाही, कारण प्रत्येक आवाज मला आणखी भयभीत करतो. पण मी विश्वास ठेवतो, आमची सुटका होईल, आमचे कुटुंब पुन्हा भेटतील. रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान सैनिक व पोलीस यांचे धैर्य आणि समर्पण दिसून आले. काही सैनिकांनी सांगितले की, आपण आपल्या देशासाठी, आपल्या नागरिकांसाठी हा लढा लढतोय. या शब्दामध्ये व्यक्त झालेल्या भावनांचा आणि मानवतेच्या अमूल्यतेचा संगम होता. बंधकांना सुटवून देण्याची प्रक्रिया फक्त शारीरिक रेस्क्यू नव्हती, ती एक मानवी संघर्षाची कथा होती. सुटका झालेल्या प्रवाशांनी सांगितले की, आपण आपल्या घराच्या, आपल्या आईवडिलांच्या आठवणींसोबत जगायला शिकत आहोत. या शब्दांमध्ये त्यांच्या अंतर्मनातील आशा आणि संघर्ष दोन्हींची झलक होती. या घटनेनंतर विविध सुरक्षा तज्ज्ञांनी आपले मत मांडले. काही तज्ज्ञ म्हणतात की या प्रकरणाच्या घटनांमुळे राष्ट्रीय सुरक्षा धोरणांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता अधोरेखित होते, तर काहींचे मत आहे की हे एक गंभीर अपयश आहे, ज्यामुळे सरकारी प्रणालीवर विश्वास कमी होऊ शकतो. विश्लेषकांचे म्हणणे आहे की या घटनेमुळे पाकिस्तानच्या सुरक्षिततेची स्थिती आणि सामाजिक राजकीय वातावरणात संघर्षकालीन परिणाम होऊ शकतात. या विश्लेषणातून आपल्याला हे समजते की प्रत्येक गोष्ट केवळ एका क्षणापुरती थांबत नाही, ती आपल्या भविष्यातील धोरणांवर आणि जनतेच्या मनोभावनेवर खोलवर परिणाम करते. जागतिक स्तरावर पाहता या घटनेमुळे पाकिस्तानच्या सुरक्षिततेच्या धोरणावर आणि आंतरराष्ट्रीय संबंधावर प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. मंडळी, आपल्याला केवळ एका घटनेची माहिती देत नाही, तर आपल्याला विचार करायला भाग पाडेल. आपला समाज, आपली सुरक्षा आणि आपला विश्वास कसा अधिक मजबूत बनवता येईल. आपण एकत्र येऊन कोणत्याही संकटावर मात करू शकतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.